मी डेली अभ्यास करते पण टेस्टमध्ये स्कोअर होत नाही. नमस्कार, मी निलेश सदार तुमचं सर्वांचं आपल्या Sadar e-Agri प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. हा जो प्रश्न विचारलेला आहे की बा मी डेली रोज अभ्यास करते पण माझा टेस्ट सिरीजमध्ये स्कोअर होत नाही, हा प्रश्न विचारला आहे की आपली ही जी काही टेस्ट सिरीजची बॅच आहे या बॅचमधील एका स्टुडंटनी ज्यांनी मला मॅसेज टाकला आणि हा प्रश्न त्या स्टुडंटला नाही, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो पण बरेच कमी असतात जे विचारतात, आलं लक्षात. तर आज मी त्याच अनुषंगाने आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. कोणतेही क्लास असू द्या, आलं लक्षात, कोणतेही क्लास असू द्या, प्रश्न आपल्या मनात असतात पण ते विचारतात कमी विद्यार्थी, आलं लक्षात. काही तसेच ठेवून देतात, काही विचारतात आणि त्यांना त्यांचं उत्तर सापडते. तर आजच्या व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. तर बघा, तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक विद्यार्थी असतो एकदम हुशार, दुसरा विद्यार्थी थोडा मीडियम लेवलचा असतो पण तो मेहनती असतो, आणि तिसरा विद्यार्थी असतो ज्याचं डिग्री असेल किंवा त्याचा डिप्लोमा असेल, याच्यात त्यांनी मेहनतच घेतलेली नव्हती पण त्याला आता एक्झाम क्रॅक करायची आहे. तर असे तीन प्रकारचे स्टुडंट असतात. आता जो पहिला स्टुडंट असतो तो एकदम हुशार मी याच्यासाठी म्हटलेला आहे की त्याचं ग्रॅज्युएशन्सला किंवा डिप्लोम्याला त्याचं बेसिक चांगलं असते. काय म्हणत आहे मी, त्याचं बेसिक चांगलं असते त्याचं, आलं लक्षात, तो स्टुडंट असतो. आणि ज्याचं बेसिक चांगलं असतं त्यांनी ते एकदा एखादं पुस्तक मी रेफरन्स सांगितलं त्यांनी ते एकदा वाचलं की तो तिथं स्कोअर करतो, आलं लक्षात. दुसरा असतो मिडल असतो थोडा, त्याला थोडं थोडं माहिती आहे, आलं लक्षात, थोडं थोडं माहिती आहे पण त्याची मेहनत करण्याची इच्छा आहे आणि तो मेहनती आहे. तर अशा स्टुडंटला सहसा हे प्रॉब्लेम फेस होतात. आता तिसरा जे स्टुडंट आहे तर बेसिक ज्याचं नाहीच आहे ते एखादं पुस्तक सांगितलेलं असतात बस ते तेवढं करत राहतात आणि त्याच्याशी निगडीत जर त्यांनी वाचलं एकदा दोनदा आणि त्याच्याशी निगडीत जर प्रश्न ॲज it is आला तरच तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. थोडाही जर तो प्रश्न घुमून फिरून टेस्टमध्ये टाकला, मी टाकलेले आहेत काही क्वेश्चन तसे, टेस्टमध्ये जर टाकला तर त्याला त्याचं उत्तर देणं दोन याच्यामध्ये कन्फ्यूज होतं. आता त्या आपल्या स्टुडंटनी प्रश्न काय मला विचारला होता की सर कोणत्या सब्जेक्टवर फोकस करू, अभ्यास करताना कोणते सब्जेक्ट ठेवू, त्याच्यानंतर नॉन टेक्निकल कसं करायचं, आलं लक्षात, असे बरेचसे प्रश्न त्यांनी मला विचारले. आणि मग मला विचारलं की सर मी कॉल करू का, तर कॉलवरही बोललो पण त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो होतो मी. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा की कोणत्या सब्जेक्टवर फोकस करू. आता मेजर सब्जेक्ट आपल्याला माहिती आहे तो कोणकोणते आहेत, ॲग्रोनॉमी, सॉईल सायन्स, आलं लक्षात, त्याच्या हे जे काही आहे तर हे आपण याला मेजर सब्जेक्ट म्हणतो. आता याच्यात सिलेबस जो दिलेला आहे तर मेजर सब्जेक्टमध्ये बॉटनी पण आहे, पण सिलेबसमध्ये बॉटनीचं एवढं काही डिटेल दिलेलं नाही, म्हणजे कृषी च्या हिशोबाने आपण बोलत आहोत, आलं लक्षात. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्यासाठी सगळेच मेजर सब्जेक्ट आहेत आणि सगळे सब्जेक्ट वाचायचे, एकाही सब्जेक्ट सोडायचा नाही, सर्वात प्रथम ही गोष्ट लक्षात घ्यायची. मग अभ्यास करताना सब्जेक्ट कसे ठेवायचे, आता अभ्यास करताना सब्जेक्ट कसे ठेवायचे हा एक प्रश्न विचारला होता की अभ्यास करताना सब्जेक्ट कसे ठेवायचे. तर बघा अभ्यास करताना सब्जेक्ट कसे ठेवायचे, बघा एखादं फॉर एक्झाम्पल आता तुम्ही ॲग्रोनॉमी वाचत आहात, आलं लक्षात, ॲग्रोनॉमी वाचणं झालं की तुम्ही काही कालावधीनं काय करू शकता, एंटोमॉलॉजीचे तुम्ही थोडं एखादं चॅप्टर मॉर्फॉलॉजी असेल त्याचं ते वाचू शकता.
पण हे मिक्स नका होऊ, लगेच एंटमॉलॉजी लगेच पॅथॉलॉजी, म्हणजे दिमागमध्ये जे काही, कारण आपल्याला माहिती आहे एंटमॉलॉजीचे जे काही कॉजल ऑर्गॅनिझम्स असतील, आलं लक्षात, किंवा सॉरी पॅथॉलॉजीमध्ये जे काही कॉजल ऑर्गॅनिझम्स असतील, एंटमॉलॉजीमध्ये तुमचे जे काही आपले इन्सेक्ट असतील, त्याचे माउथ पार्ट्स असतील किंवा त्याचे सायंटिफिक नाव असतील, हे तर हे दोन्ही याच्यात वाचलं तर ते हँग होऊन जातो आपला, आलं लक्षात. त्याच्यामध्ये जर ॲग्रोनॉमी वाचत असाल तर लगेच थोडंफार एंटमॉलॉजीचे काही घ्यायचं, तिकडे तुम्ही हॉर्टिकल्चर वाचला तर थोडं पॅथॉलॉजी घ्यायचा, आलं लक्षात. असा एक सिक्वेन्स ठेवा. आता तसं आता याचा ॲक्च्युअल सिक्वेन्स ॲग्रोनॉमी वाचत असेल तर सॉईल सायन्स असा आहे, पण ते आपल्यावर डिपेंड करते. आता ह्यो जो स्कोअर सांगितला होता त्या स्टुडंटनी आपल्या टेस्टमध्ये, तर तो स्कोअर होता 60 पैकी ॲग्रीचे 60 जे क्वेश्चन्स आहे, कारण आपल्या टेस्टची क्वालिटी माहिती आहे सगळ्यांना. या 60 क्वेश्चन्सपैकी त्या स्टुडंटच्या आपल्या जो स्कोअर होता तर तो होता 10व्या टेस्टमध्ये 45 आणि ज्या काही बाकीच्या टेस्ट झाल्या, सॉरी 10व्या टेस्टमध्ये 44 आणि बाकीच्या टेस्ट झाल्या याच्यात 45. पण मी आपल्या टेस्टवाल्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे की आपल्याला आपल्या प्रत्येक टेस्टमध्ये 60 पैकी 50 प्लसचं टार्गेट आहे आणि काही स्टुडंट आहेत जे 50, 52, 53 असे मार्क घेत आहेत. अलग म्हणजे ज्या डिफिकल्ट लेवलचा जो मी म्हणजे जी लेवलचा म्हणजे सगळ्या मीडियम, टफ आणि या तिन्ही लेवलचा मी जो पेपर टेस्ट आपले टाकले त्याच्यात जर तो 50 प्लस जर घेत असेल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्याचं सिलेक्शन्स राहणार. ओके. आता दुसरी गोष्ट म्हणजे की काय होते की आपण प्रश्न वाचल्यानंतर त्या प्रश्नाचे दोन जे काही ऑप्शन्स असतात ते आपल्याला वेगळे करता येतात, पण दोन ऑप्शन्समध्येच आपण कन्फ्यूज झालेलो राहतो की आता ह्या असेल का असेल. तर हे याच्यामुळं होते की तुमचं रिव्हिजन, तुमचं मनन, तुमचं चिंतन हे कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात. म्हणजे तुम्हाला दोन ऑप्शन्स बाजूला करता येतात आणि दोन ऑप्शन्समध्ये जर तुम्ही कन्फ्यूज होत असाल तर तुमचं रिव्हिजन्स कमी पडत आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की बा नॉन टेक्निकल कसं करायचं. आता मॉर्निंग किंवा तुम्ही असा तुमचा फ्रेश माइंड आहे, तुमचा फ्रेश मूड आहे, तर अशासोबत तुम्ही नॉन टेक्निकलचं सुद्धा तुम्हाला करायचं आहे. नॉन टेक्निकल जसं फ्रेश असेल, सकाळी उठले, नाश्ता वगैरे उठून नाश्ता वगैरे केला किंवा अभ्यासाला बसले, आंघोळ वगैरे केली, त्या टायमाला नॉन टेक्निकलचे व्होकॅब जे असते, जसं मराठी असेल, इंग्लिश असेल, याचे जे व्होकॅब असतात, विरुद्धार्थी, समानार्थी, वाक्यप्रचार, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स, म्हणजे दोन्हीचेही म्हणत आहोत, तर ही व्होकॅब घ्यायचे, 1-1.5 तास मस्त रोज घ्यायचं, ते बाजूला ठेवायचं, नंतर आपलं ॲग्रिकल्चर हातात घ्यायचं, आलं लक्षात. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपलं जेवण वगैरे होते आणि आता आपल्याला झोप येत असते, तर अशा टायमाला काय करायचं आहे आपल्याला, अशा टायमाला आपले मॅथ रिझनिंगचे काय करायचं, 2 तास मॅथ रिझनिंग चालू ठेवायचं आणि ॲग्रीला जो काही तुमचा मधातला टाईम हा, तर ह्या ॲग्रीसाठी तुम्ही देऊ शकता. तर हे झाले तुमचे जे Focusing एरिया आहे तो, म्हणजे तुमचं काय होतं की बा त्यांना की रिव्हिजन्स होत नाही म्हणून हे प्रॉब्लेम क्रिएट होतात की दोन ऑप्शन्स येतात पण मला दोन ऑप्शन्समधून एक ऑप्शन्स काढता येत नाही. तर माझी त्यांना विनंती आहे अशा स्टुडंटला की तुम्ही रिव्हिजन्स करा. एक आपल्याला माहिती आहे की 10 पुस्तकं वाचल्यापेक्षा एक पुस्तक 10 वेळेस वाचा.
हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. म्हणजे मग असं नाही की सर एक पुस्तक सांगितलं आहे तेवढंच करू का, तसं नाही आहे. जे बेसिक सिलेबसला धरून पुस्तकं आहेत ते पुस्तक आपल्याला करायचे आहे. तर मला वाटतं की नक्कीच आपल्या या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. आणि सध्या प्लॅनिंग आपलं मी ज्या पद्धतीनं आता सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला प्लॅनिंग करू शकता आणि मॅक्झिमम वेळा काय करा, रिव्हिजन्स करा. आणि आता लवकरच आपली जी 10 टेस्ट झाल्या, जी 11वी टेस्ट राहणार आहे ही आपली फुल लेंथ टेस्ट राहणार आहे. अलग लक्षात, 11वी टेस्ट ही फुल लेंथ राहणार आहे. त्याच्यामुळं जसंही तुमचं हे टेक्निकलचं झालं, आता नॉन टेक्निकलचाही करत असाल तर फुल लेंथ टेस्टही सॉल्व्ह करा. आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी आतापर्यंत ही अभ्यास केला नाही किंवा सुरुवात केली किंवा 20-25% अभ्यास झाला, 30% अभ्यास झाला असं आपण म्हणू, काही सब्जेक्ट अभ्यास झाला, तर त्या स्टुडंटनं सुद्धा पहिल्या 2, 4, 5, 6 टेस्ट सॉल्व्ह करा. कारण काय आहे की आपण नुसतंच एखादी थेरी वाचा लागलो पण त्याच्यावर प्रश्न कसा बनते हेच जर आपल्याला समजलं नाही तर ते वाचून काही अर्थ नाही. त्याच्यामुळं एखादी स्कीम असेल तर त्या स्कीममध्ये प्रश्न कसा बनला जातो, एखादा आपला विषय असेल तर त्या विषयावर प्रश्न कसा बनला जातो, तर तो प्रश्न बनण्यासाठी सुद्धा आपली टेस्ट सिरीज महत्त्वाची असणार आहे. आणि राहिलं म्हणजे याचं व्हिडिओ एक्सप्लेनेशन्स, तर ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच घेऊन येत आहे. तर नक्कीच प्रश्न असते, मी वेळ देत असतो, उत्तर देत असतो, आलं लक्षात. तर तुमचे हे जे काही बेसिक हे होतं तर याच्यावरून तुमचे आयडिया क्लिअर झालेले असतील असं मला वाटते. तर आज आपण इथं थांबू. आपली टेस्ट आहे त्याचे डाउनलोड करू शकता ॲप Sadar e Agri platform आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. ओके.